नमस्कार. चला तर मग आज आपण एका अशा राजवंशाबद्दल बोलूया ज्यांना कर्नाटकच्या पायाचे शिल्पकार म्हटलं जातं. हे ते घराणं आहे ज्यांनी या प्रदेशाला त्याची पहिली स्थानिक स्वतःची ओळख दिली.
कदंब राजवंशाची सुरुवात एखाद्या नाट्यमय कथेपेक्षा कमी नाहीये. कधी विचार केलाय की फक्त एक अपमान एका संपूर्ण साम्राज्याला जन्म देऊ शकतो? ही गोष्ट आहे स्वाभिमानाची, ज्याने इतिहासाला एक पूर्णपणे वेगळं वळण दिलं.
आणि मग बघा, त्या एका अपमानाने सगळंच बदलून टाकलं. विद्वान मयूर शर्माने ज्ञानाची पुस्तकं बाजूला सारली आणि हातात तलवार घेतली. तो आता मयूर शर्मा राहिला नाही, तर मयूरवर्मा नावाचा एक योद्धा बनला. आणि त्यानं फक्त सूडच नाही घेतला, तर एका अशा राजघराण्याचा पाळा रचला जे इतिहासात कायमचं कोरलं गेलं.
बरं, राज्य तर स्थापन झालं, पण त्याला जवळजवळ 300 वर्ष टिकवून ठेवणारी एक मजबूत व्यवस्था कशी उभारली? चला तर मग कदंबांच्या राज्य उभारणीच्या पद्धतीवर एक नजर टाकूया.
त्यांची प्रशासकीय रचना म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन अगदी स्पष्ट आणि सोपं होतं. म्हणजे बघा, राजाला सल्ला द्यायला पुरोहित आणि मंत्री होते, राज्याच्या संरक्षणासाठी सेनाधिकारी होते आणि सगळा कारभार सुरळीत चालावा म्हणून राज्याची वेगवेगळ्या प्रांतांमध्ये विभागणी केली होती. खरंच एक मजबूत आणि कार्यक्षम व्यवस्था होती ही.
ही स्लाइड आपल्याला जणू त्या काळात घेऊन जाते. कल्पना करा, शेती तर होतीच, कारण तोच मुख्य आधार होता. पण त्याचबरोबर बाजारपेठांमध्ये सुतार, लोहार, सोनार अशा कारागिरांची किती वर्दळ असेल. म्हणजे ही केवळ शेतीवर अवलंबून असलेली अर्थव्यवस्था नव्हती, तर एक बहुआयामी आणि समृद्ध अर्थव्यवस्था होती.
पण कदंबांनी फक्त एक राज्य नाही उभारलं, त्यांनी एक संस्कृती घडवली, एक ओळख निर्माण केली. त्यांनी कर्नाटकच्या ओळखीचे जे आधारस्तंभ रचले ते धर्म, शिक्षण आणि स्थापत्यकलेच्या रूपात आजही आपल्याला दिसतात. पाहूया तरी कसे. आता हे बघा, कदंब राजे स्वतः वैदिक परंपरेचे पाईक होते, पण त्यांचं राज्य ते मात्र सगळ्यांसाठी खुलं होतं. त्यांनी केवळ जैन आणि बौद्ध धर्माला आश्रयच नाही दिला, तर त्यांना सक्रियपणे प्रोत्साहनही दिलं. हेच त्यांच्या विशाल दृष्टिकोनाचं आणि सर्वसमावेशक वृत्तीचं उत्तम उदाहरण आहे.
आणि ही सहिष्णुता फक्त बोलण्यापुरती नव्हती. त्यांच्या राज्यात हंगलमध्ये जैन धर्म तर अजिंठा आणि बनवासीमध्ये बौद्ध धर्म अक्षरशः बहरत होता. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की कदंबांच्या राज्यात वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या श्रद्धा एकत्र नांदत होत्या आणि याचमुळे एक समृद्ध, व्हायब्रंट सांस्कृतिक वातावरण तयार झालं.
शिक्षण कोणत्याही समाजाच्या प्रगतीसाठी किती महत्त्वाचं असतं हे कदंबांना चांगलंच माहीत होतं आणि त्यासाठी त्यांनी एक अनोखी पद्धत वापरली, अग्रहार.
आता सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या म्हणजे त्या काळातल्या निवासी शाळा होत्या, जिथे विद्वान आणि विद्यार्थी एकत्र राहून ज्ञान मिळवत असत.
तर हे अग्रहार आणि घटिका ही नुसती नावं नाहीत, तर ही त्या काळातली मोठी मोठी एज्युकेशन सेंटर्स होती. विशेषतः तलगोंडा आणि बलिगावे ही ठिकाणं तर ज्ञानाची मोठी केंद्र बनली होती. विचार करा, दूरदूरून विद्यार्थी तिथे शिकायला येत असतील. यातूनच त्यांनी एका सुशिक्षित समाजाचा पाया रचला.
आता आपण वळूया कदंबांच्या कदाचित सर्वात महत्त्वाच्या, सर्वात चिरस्थायी योगदानाकडे, आणि ते म्हणजे भाषा. त्यांनी कन्नड भाषेच्या इतिहासाला एक असं वळण दिलं जे निर्णायक ठरलं.
त्यांच्या काळातले तीन महत्त्वाचे शिलालेख म्हणजे जणू इतिहासाचे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. मळवल्लीचा शिलालेख प्राकृत भाषेत आहे, तर तलगोंडाचा शिलालेख कर्नाटकात सापडलेला पहिला संस्कृत शिलालेख आहे. पण या सगळ्यात एक शिलालेख असा आहे ज्याने इतिहासच बदलला.
आणि हाच तो ऐतिहासिक क्षण, हालमेडी शिलालेख, कन्नड भाषेत सापडलेला पहिला फर्स्ट एव्हर लिखित पुरावा. याला कन्नड भाषेचा जन्मदाखला असंही म्हटलं जातं, कारण इथूनच या भाषेच्या लिखित परंपरेची अधिकृत सुरुवात झाली आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते कदंबांना.
तर मग या सगळ्याचा आजच्या काळात काय अर्थ आहे? का महत्त्वाचा आहे हा 1700 वर्ष जुना राजवंश? कारण कदंबांचा वारसा केवळ इतिहासाच्या पानांमध्ये नाही, तर तो आजच्या कर्नाटकाच्या पायामध्ये आहे. त्यांनी भविष्यासाठी एक भक्कम आराखडा तयार केला होता.
300 वर्ष, विचार करा, तब्बल 300 वर्ष या प्रदेशाला राजकीय स्थैर्य आणि एकता मिळाली. आणि याच एकतेमुळे एका विशिष्ट कन्नड प्रादेशिक ओळखीचा पाया घातला गेला, जो आजही आपल्याला दिसतो.
थोडक्यात सांगायचं तर बनवासी ही फक्त त्यांची राजधानी नव्हती. तिथून कदंबांनी अक्षरशः कर्नाटकचा एक आराखडा तयार केला. एक एकसंध राज्य, एक समृद्ध संस्कृती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा भाषेचा अभिमान.
आणि आता जाता जाता एक प्रश्न, राजकीय एकता, धार्मिक सहिष्णुता की कन्नड भाषेची ओळख? आजच्या आधुनिक कर्नाटकात पाहिलं तर कदंबांनी दिलेला कोणता वारसा आपल्याला सगळ्यात जास्त आणि सगळ्यात स्पष्टपणे दिसतो? जरा विचार करा यावर.